काय मोठा विजय मिळवलेला आहे नाही तो फक्त तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळालेला आहे पण माझ्या अपेक्षेपेक्षा खरंच कमी मिळालेला आहे मला पाचोरा आणि भरगाव संघातल्या तमाम जनतेवर प्रचंड असा आत्मविश्वास आहे की या पाचोरा शहरांनी गेल्या पंचवीस वर्षात असे अनेक आले पण त्यांनी या सगळ्यांचा दबाव झुगारत यांचे सगळ्यांचे आमिष्य झुगारत शिवसेना आणि शिवसेनेच्या परिवारावर प्रचंड असं प्रेम केलंय आणि त्याच द्योतक आपल्याला आज पाहायला मिळालं मी मला असं वाटत की दोन हजार एक पासून तर आता दोन हजार पंचवीस पर्यंत या शहरामध्ये कधीही मला मताधिक्य कमी राहिलेलं नाही आज तर इतिहास झाला की आज या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेने मी स्वतः आजपर्यंत माझं स्वतःचं रेकॉर्ड ब्रेक करत आलो मी पहिल्यांदा या जनतेनी मला विधानसभेला अठ्ठावीस हजाराचं मताधिक्य दिलं मीच माझं रेकॉर्ड तोडलं आणि चाळीस हजाराचं मताधिक्य मला दिलं या शहराने मला विधानसभेला दहा हजाराचं मताधिक्य दिलं पण आज माझ्या पत्नीला मानावं लागेल माझं रेकॉर्ड तिने ब्रेक केलं आणि पाचोरा शहरामध्ये मला दहा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं तिने बारा हजार मत घेऊन या ठिकाणी विजय प्राप्त केला हा खरा म्हणजे एक इतिहास या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळे पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेचे मी मनापासून आभार मानत असतानाच माझा हा पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेला आजचा हा विजय त्यांना समर्पित करतो तर आपल्याला चारही बाजूला त्या ठिकाणी भाजपने घेण्याचा प्रयत्न केला होता मात्र गये गये है। मला आत्मविश्वास होता मला नेत्यांशी कोणाशीच गायी घेणं देणं नाही जर का माझ्या मतदारसंघातली जनता माझ्या पाठीशी इतकी खंबीरपणे कायमस्वरूपी उभी असेल तर कितीही नेते येऊन गेले तर त्यांना मी ढगमगत नाही आणि त्याच पद्धतीचं दाखवून देण्याचं काम माझ्या जनतेने केलं मला इतका मोठा प्रचंड प्रमाणात यश दिलं परंतु दुर्दैवाने भरगाव शहरात चार जागा गेल्या आणि पाचोरा शहरात माझ्या सहा जागा गेल्या त्या शंभर टक्के अनपेक्षित गेल्या एक जागा तर एकोणावीस मतांनी गेली एक काहीतरी चाळीस पंचाळीस मतांनी गेली जो काही पराभव झाला त्या पराभवाला डायरेक्ट परा नाकारलं जनतेनी असं अजिबात झालं नाही कुठेतरी निसटता पराभव माझ्या पाचोरा शहरात आणि भडगाव शहरामध्ये झाला माझ्या मते, मते शंभर टक्के जागा खालच्या पण आणि वरच्या पण ह्या निवडून आलेल्या आहेत असं मी समजतो दुर्दैवाने ज्या काही पाचोरा शहरात सहा आणि भरगाव शहरात चार जागा गेल्या मी त्यांचं देखील माझ्या नगरसेवकांचं अभिनंदन करतो परंतु दुर्दैवाने तो पराभव आपल्याला स्वीकारावा लागेल नाही मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांच्या देखील पत्नी त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यात खरं म्हणजे ते माझे मित्रच आहेत इलेक्शन मध्ये या सगळ्या गोष्टी चालू असतात ते इथं आले त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं आणि मी माझ्या पक्षाचं काम केलं जनतेनी मला स्वीकारलं मी जनतेचं मनापासून अभिनंदन करतो मंगेश दादांचं देखील त्या ठिकाणी त्या ताई भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो अपा... तुम्ही नेमकं आज सकाळपासून तुम्ही बघत आहात की मी माझ्या पाचोरा आणि भडगावच्या दोन नगरपालिका असल्यामुळे सकाळपासून मी इथून हल्लेलो नाही दहा वाजेपासून त्याच्यामुळे नेमकं काय झालं मला माहित नाही पण ठीक आहे जय पराजय ह्या गोष्टी चालू असतात कुठतरी चुका होतात नंतर चुका दुरुस्त होतात शंभर टक्के म्हणजे या विषयावर तर मी माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेचं मतदारसंघातल्या मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करेल की ही जनता मी पहिल्यापासून सांगतोय की ही जनता फसव्या गोष्टींना आमिषांना आजपर्यंत बळी पडलेलं नाही ती शंभर टक्के विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीये आणि ते आज त्यांनी दाखवून दिलंय की होय आम्ही विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत बाबासाहेब आपल्याला या ठिकाणी घेण्यासाठी सर्व विरोधक एक झाले होते परंतु त्याचा कुठेही परिणाम झालेला नाही मी तेच म्हणतो तुम्हाला की विरोधक फक्त नेते एकत्रित झालेले होते जनता मेरे साथ ती भाई मला नेत्यांचा मी पहिलेच सांगितलं मला नेत्यांचा फरक पडत नाही माझा कार्यकर्ता आणि मतदार शाबूत होता त्याच्यामुळे मी कुठेही डगमगलो नाही शंभर टक्के जनतेने आज दाखवून दिलेलं आहे बरं तो असा तसा पराभव झाला नाही म्हणजे तिकडे तीन चारशे मतांनी झाला इकडे सात आठशे मतांनी झाला आता किशोर बारावकर आमचा हाडाचा कार्यकर्ता गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेचं प्रामाणिकपणे काम करतोय म्हणजे मी तर म्हणतो चलती फिरती अम्ब्युलन्स आहे रात्री बेरात्री चोवीस तास कधी जर का त्याला फोन आला तर त्या ठिकाणी शंभर टक्के सेवेसाठी उपलब्ध राहील असा आमचा शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर आहे सगळेच उमेदवार तुम्ही बघून घ्या जर त्यांना बाहेर मार्केटमध्ये फिरायला काढलं तर कोणीच म्हणणार नाही तो, तो पुढारी सगळे कार्यकर्ते आहेत जनसेवक आहेत समाजसेवक आहेत आणि त्या समाजसेवकांच्या मागे माझी पाचोरा आणि शहरा भडगाव शहरातली जनता ही खंबीरपणे उभी राहिली मला नेते पुढाऱ्यांची काही गेंद नाही माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी माझी जनता सक्षमपणे उभी राहिली असा मला सार्थ अभिमान आहे टीका केली होती राज्यातली पहिली घोषणा आपण केली होती <tartan> भाजप पदाधिकाऱ्यांचा राग कमी झालाय का नाही हे एक लक्षात ठेवा मला काही वेळ लागलेला नव्हतं मी माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मी जेव्हा घोषणा केली मला मी पहिली गोष्ट म्हणजे मी प्लेन माइंड राजकारणी माणूस आहे असं झाकून लपून त्यांच्यासारखं नाही माझं जे काय आहे ते क्लिअर कट ओपन आव्हान केलं सगळे एकत्रित आले सगळ्यांनी मला घेरण्याचा प्रयत्न केला मी तडजोड करू शकलो असतो जाऊ दे बाबा तुम्ही भडगाव घेऊन टाका मला पाचोरा देऊन टाका पण मला असं राजकारण जमत नाही माझा स्पष्ट आहे की आम्ही जर का लोकसभेला रक्ताचं पाणी करतोय इतक्या प्रामाणिकपणे मी माझा शिवसैनिक काम करतोय आणि तुम्ही चारच महिन्यात आलेल्या विधानसभेमध्ये दहा दहा वर्ष माझ्याशी गद्दारी करताय अपक्ष उमेदवार उभा करताय आमच्या पाठीत खंजीर खुपसताय आमच्या विरोधात रसद पुरवली जाते आणि तरी जर का आम्ही सहन करणार असू तर ते आमचं रक्त नाही आम्ही गद्दारी कधीही सहन करत नाही जे काही प्रामाणिकपणा आमच्यातला आहे तो प्रामाणिकपणा आम्ही कायमस्वरूपी दाखवण्याचा प्रयत्न करतो जेव्हा जेव्हा युती असेल त्या त्या वेळेस माझ्यासह एकही शिवसैनिक हा गद्दारी करणार नाही ना, पाठीत खंजीर खुपसणार नाही ना, एकदा निर्णय झाला तर त्या निर्णयाच्या पाठीशी तो खंबीरपणे उभं राहील हे वारंवार आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे काय सांगाल आता या ठिकाणी विजय नाही तर संपूर्ण आहे देखील पुढचं व्हिजन फक्त विकास आहे खरं म्हणजे मी याच्यासाठीच पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेचे मनापासून आभार मानले की आज जर का पाचोरा आणि भडगाव शहराचा विकास करायचा असेल त्याला जर का विकासाचं पॅटर्न म्हणून आपल्याला महाराष्ट्रात दाखवायचं असेल तर त्याच्यासाठी सत्तेशिवाय शानपण चालत नाही इथं दोघं नगरपालिकांमध्ये आज नगराध्यक्ष आले मी आमदार आहे आणि उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब या नगराचे महाराष्ट्रातले नगर विकास मंत्री आहेत त्याच्यामुळे शंभर टक्के विकास हा पाचोरा आणि भडगाव शहराचा होणार त्याच्यामुळे माझी जनता ही शंभर टक्के हुशार आहे आणि त्या जनतेने विकासाला मत दिलं विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि त्याचं द्योतक आज या ठिकाणी दिसत आहे मैं आपने आला देतू कि शेहर, शेहर मी आपल्याला खात्री देतो की भडगाव शहर हे शहर की ग्रामीण हे ओळखलं जात नव्हतं मी त्याला कुठेतरी शहराचं रूप देण्याचा प्रयत्न केला आता शंभर टक्के भडगाव शहर हे शहर म्हणून ओळखलं जाईल पाचोरा शहरामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या कम्प्लीट करण्याचा प्रयत्न केला एक विषय फक्त पाण्याचा बाकी आहे त्याला मी वर्ष दोन वर्षामध्ये चोवीस तास पाणी मला कसं देता येईल हा प्रयत्न माझा असणार आहे आणि ज्या उर्वरित ज्या सर्वांगीण विकासाच्या गोष्टी आहेत त्या विकासाकडे माझं लक्ष असणार आहे खर तर आजचा हा विजय ऐतिहासिक विजय जनतेने घडवून आणलेला आहे त्यामुळे मी पहिले प्रथमत या दे। जनतेचा या मायबाप जनतेचा मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते खर तर हा आजचा विजय हा विकासाचा विजय आहे साहेबांनी तालुक्यातल्या आमदार यांनी जो आतापर्यंतचा विकास केला त्यांच्या नेतृत्वावर आणि कर्तृत्वावर ह्या जनतेने विश्वास टाकला आणि त्या विश्वासाच्या पोटी आजची खरतरी ही ऐतिहासिक विजयाचं फलित आहे असं मी म्हणेन दुसऱ्यांदा या ठिकाणी नक्कीच कारण ह्या जनतेने वेळोवेळी आम्हाला गेल्या वीस वर्षापासून आमच्या कुटुंबावर या शिवसैनिकांवर या जनतेने प्रेम केलं आणि त्या प्रेमापोटी मला या जनतेने परत दुसऱ्यांदा ही सेवेची संधी दिली आणि ती संधीचं सोनं ती संधी सार्थक करून दाखवण्याचं आमदार साहेबांच्या नेतृत्वात मी नक्की काम करेल शंभर टक्का आमदार साहेबांच्या नेतृत्वात काम करते आहे आमचं वरती आणि इथपर्यंतच सत्तेत असलेले आम्ही आहोत त्याच्यामुळे ह्या जनतेला पाणी देण्याचं जे वचन मी दिलेलं आहे ते नक्कीच मी पूर्ण करणार आहे